तर सख्यांनो, तयार झाले आहे आपले सुके चिकन. नमस्कार सख्यांनो, शुभ रविवार. मी सासू सून अफलातून चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सख्यांनो, आज रविवार, नॉनव्हेजचा दिवस. तर आज आपण sukka chicken कसे बनवावे हे पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य अशा प्रकारे आहे. पाऊण किलो चिकन. या चिकनला मी आले लसूण, हळद, मीठ लावलेले आहे. दोन बारीक चिरलेले कांदे, एक चमचा हळद, दोन चमचे मीठ, थोडीशी कोथिंबीर, chicken masala, तीन चमचे घरगुती मसाला, पाच ते सहा उभे चिरलेले कांदे, एक टोमॅटो आणि अर्धी वाटी खोबऱ्याचा किस. चला आता आपण कृतीकडे वळूया. सर्वप्रथम मी पातेल्यात दोन चमचे तेल टाकून कांदा फ्राय करत आहे. कांदा परतल्यानंतर मी त्यात चिकन टाकून ते शिजवून घेणार आहे. आता मी पातेल्यावर ताट ठेवले आहे, ताटात पाणी ठेवले आहे. पाणी गरम झाल्यानंतर मी चिकनमध्ये टाकणार आहे व चिकन पंधरा मिनिटे शिजवून घेणार आहे. चिकन शिजस तोपर्यंत आपण सुका चिकनसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस फ्राय करून घेणार आहे. खोबरे फ्राय झाल्यानंतर मी कांदा फ्राय करून घेत आहे. कांदा फ्रायसाठी मी एक चमचा तेल टाकणार आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले खोबरे, टोमॅटो, कोथिंबीर व फ्राय केलेला कांदा टाकून याची पेस्ट बनवणार आहे. आता आपण कढईमध्ये तीन चमचे तेल टाकून मिक्सरमध्ये वाटलेले वाटण फ्राय करून घेणार आहोत. मसाला फ्राय करताना मी त्यामध्ये मीठ, chicken masala, हळद, घरगुती मसाला टाकणार आहे. हे वाटण मी चांगले परतून घेणार आहे. आता आपला मसाला फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण शिजवलेले चिकन टाकून घेऊया आणि चांगले परतून घेऊया.
तर सख्यांनो, तयार झाले आहे आपले सुके चिकन. सख्यांनो, माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा. व माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.